नमस्कार मंडळी, marathi mulgi deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. पंढरपूरमध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम आपण नामदेव महाराजांचे म्हणजे नामदेव पायरीचे दर्शन करतो. त्यानंतर आपण मंदिरामध्ये आल्याच्या नंतर कान्होपात्राच्या झाडाचे दर्शन घेतो. तर कान्होपात्राचे झाड म्हणजे संत कान्होपात्रा यांच्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. संत कान्होपात्रा यांच्याबद्दल सांगायचं म्हणलं तर सामान्य कुटुंबात जन्माला आलेल्या आणि विठ्ठल भक्तीपर अभंग रचना करणाऱ्या कान्होपात्रा या इसवी सनच्या पंधराव्या शतकातील वारकरी संप्रदायातील एक महत्त्वाची संत कवी होत्या. पंढरपूर जवळच्या मंगळवेढा येथे त्यांचे वास्तव्य होते. बिदरच्या बादशहाने मागणी घातली म्हणून संत कान्होपात्रा यांनी पंढरपूरला विठ्ठल चरणी डोके ठेवून प्राण सोडले असे सांगितले जाते. विठ्ठल भक्तीचा लखलखीत आविष्कार घडवणाऱ्या संत कान्होपात्राविषयी फार माहिती उपलब्ध नाही. त्यांनी बरीच अभंग रचना केली असावी, पण लिहून ठेवणारे कोणीच नव्हते असे सांगितले जाते. त्यामुळे त्यांचे खूप थोडे काव्य उपलब्ध आहेत, पण त्यांचे जे भक्तिरसपूर्ण अभंग उपलब्ध आहेत त्यातल्या विठ्ठल भक्तीच्या आविष्काराने आपण दिपून जातो. इतर विठ्ठल भक्त स्त्रियाहून संत कान्होपात्रांचे जीवन पूर्णतः भिन्न होते. असे सांगितले जाते की श्यामा नावाच्या अतिशय धनवान आणि रूपसंपन्न गणिकेच्या पोटी त्यांचा जन्म झाला होता. संत कान्होपात्रा यांच्या घरी विठ्ठल भक्ती नव्हती, पण संत कान्होपात्रा मात्र परमार्थ मार्गाकडे वळल्या आणि उत्कृष्ट भक्तीने परमेश्वर स्वरूप पावल्या. असे सांगितले जाते की मंगळवेढ्यातील बादशहाने संत कान्होपात्रांना मागणी घातली. कान्होपात्राला विठ्ठल भक्ती करायची होती आणि परमार्थाकडे वळायचं होतं, त्यामुळे त्यांनी त्यामुळे त्यांनी घर सोडले असेही सांगितले जाते. संत कान्होपात्रांवर मंगळवेढ्याचे नगराध्यक्ष त्यांची नजर पडली होती आणि त्यानंतर त्यांनी श्यामाला कान्होपात्रासाठी त्रास द्यायला सुरुवात केली. त्यावेळेला या संकटाला कान्होपात्रा डगमगल्या नाही. त्यांनी देवासमोर हात जोडून जप करू लागल्या. रात्रभर जप करत राहिल्या. पहाटे डोळा लागला आणि भजन टाळाचे गजर ऐकून कान्होपात्राला जाग आली. त्यांची म्हातारी दासी हौसा ही वारकरी होती. बळजबरीच्या अत्याचारातून सुटण्याची संधी जसकाय कान्होपात्रांना देवानेच दिली होती. त्यांच्या दासीला हौसेला सोबत घेऊन त्यांचे फाटके तुटके कपडे घालून त्या पंढरपूरला निघाल्या. त्यांच्या मनात विठ्ठलाची ओढ लागली होती. मध्यरात्रीच्या अंधारात एका दासीच्या वेशात तिने मंगळवेढे सोडले. रूपवती तरुण कान्होपात्राने निर्भयतेने पूर्णपणे विठ्ठलावर विसंबून आपला जीवनक्रम चालू ठेवला. पंढरपूरला आल्यावर त्यांनी पांडुरंगाचे दर्शन घेतले आणि त्यावेळी संपूर्णपणे त्यांच्या चरणाशी एक एकाग्र झाल्या. मज अधिकार नाही भेटी देई विठाबाई, ठाव देई चरणापाशी तुझी कान्होपात्रा दासी. आपलं सगळं अस्तित्व विठ्ठलोबाच्या चरणावर, आपलं सगळं अस्तित्व विठोबाच्या पायी समर्पित करून त्यांनी त्यांचे दासित्व पत्करले. कान्होपात्रा स्वरचित्ते अभंग गाऊ लागल्या आणि त्यांची स्वर्गीय आवाज ऐकून हजारो वारकरी तल्लीन झाले.
तिथे येणारे सारे विठ्ठलावरच्या प्रेमामुळेच येत होते. अभंगातला भाव त्यांच्या हृदयाला भिडत होता. वृद्ध हौसाबाईने कान्होपात्रासाठी आणि स्वतःसाठी झोपडी बांधली. कान्होपात्रा दिवसातून दोन वेळा विठ्ठलाच्या देवळात झाडून पुसून लख करत असे. पहाटे आणि रात्री देवासमोर नृत्य आणि भजन करत असे. लोकांना वाटले ती देवाचं वेड घेतलेली गरीब शेतकऱ्याची पोरगी आहे. कान्होपात्रा दिवसेंदिवस विठ्ठल भक्तीत खोल बुडत गेले. लोक तिचा आदर करू लागले. कान्होपात्राला ओढच परमात्माकडे असल्याने तिचे त्यांच्या ध्यानी मनी विठ्ठल राहू लागले. मन त्यांच्या चरणी एकाग्र होऊ लागले. त्यांची भेट व्हावी म्हणून कान्होपात्रांची तळमळ होऊ लागली. जीवाचे जीवलग माझे कृष्णाई कान्हाई, सावळे डोळसे करुणा येथे देई काही, अशी आर्त विनवणी उमटू लागली. कालांतराने सर्व सुखाचे जे निज सुखाचे सोयरे माय, तो हा पंढरी राय विटेवर. मंगळवेढ्यामध्ये नगरप्रमुखाला खळवले लोकांनी खळवले आणि त्यांच्या घराला आग लावली. पण तो निसटून बादशहाकडे गेला. बादशहाच्या साहाय्याने त्याने लोकांवर सूड उगवला. त्यांच्या घरादारांवर नांगर फिरवली. त्यांना पकडून तुरुंगात टाकले. हाल केले. सर्वत्र वचक बसला. नंतर त्याने कान्होपात्राचा पत्ता मिळवला. लावण्याचं वर्णन करून तिला जनानखान्यात दाखल करण्याविषयी बादशहाला उपयुक्त केले. बादशहाने पंढरपूरच्या पुजाऱ्यावर फरमान बजावला की कान्होपात्राला स्वाधीन करावे, नाहीतर मंदिर जमीनदोस्त करण्यात येईल. आपल्यामुळे लाखो भाविकांचे भक्तिस्थान असलेले पांडुरंग परमात्म्याचे देऊळ उद्ध्वस्त व्हावे हे त्यांना सहन होणे शक्यच नव्हते. त्यामुळे कान्होपात्रा त्या सैनिकांसमोर हजर झाल्या. पण त्यांनी एक वेळा विठ्ठलाच्या दर्शनाची परवानगी मागितली. कान्होपात्रा तडक देवासमोर हात जोडून उभ्या राहिल्या आणि देवापासून दूर जाण्याची कल्पना त्यांच्यासाठी असह्य होती. त्या देवाला म्हणाल्या, नको देवराया अंत असा पाहू, प्राण हा सर्वस्वे फुटे पाहे, हरिणीचा पाड व्याघ्रे धरिये, मजलागी जाहले तैसे देवा, तुझ विन ठाव न दिसे त्रिभुवनी, धावो ओ जननी विठोबाई, मोकलुनी आस झाले मी उदास, घेई कान्होपात्रास हृदयास. परमेश्वराच्या आर्त व्याकुळ विनवणी करत असलेल्या कान्होपात्राचा आवाज सर्वत्र भरभरू राहिला राहिला. आपल्या उत्कृष्ट भक्तीने चराचर चैतन्याशी त्या जोडल्या गेल्या. अखेर चैतन्यात एकरूप झाल्या. आपल्या विठ्ठलाच्या पायी त्यांनी देह ठेवला. एक आख्यायिका अशी सांगितली जाते की त्यावेळी चंद्रभागेला प्रचंड महापूर आला होता. परमेश्वराची आर्त व्याकुळ विनवणी करत असलेल्या त्यांचा आवाज सर्वत्र भरून राहिला. आपल्या उत्कृष्ट भक्तीने चराचरी चैतन्याशी त्या जोडल्या गेल्या आणि अखेर त्या चैतन्याशी एकरूप झाल्या. आपल्या विठ्ठलाच्या पायाशी त्यांनी देह ठेवला. एक आख्यायिका अशी सांगितली जाते की त्यावेळी चंद्रभागेला प्रचंड महापूर आला. सारे यवन सैन्य जे होते ते वाहून गेले. विठ्ठल मंदिरही जलमय झाले. चंद्रभागेतल्या एका खडकाच्या जागी आधी त्यांचे शरीर अडकले आणि मग नंतर महासागराच्या खोल तळाकडे चंद्रभागेने वाहून नेले. दुसऱ्या दिवशी पूर ओसरल्यावर त्यांच्या मृतदेहाच्या ज्या खडकाला मृतदेह थोड्यावेळ अडकलेला होता, तेथे एक तरटी वृक्षाचे रोप उगवल्याचे आढळले. तरटी वृक्षाचे रोप उगवल्याचे आढळले. अक्षय तरटी वृक्ष आजही कान्होपात्राच्या विठ्ठल भक्तीची ग्वाही देते. आपण पंढरपूर मंदिरामध्ये गेल्यानंतर या वृक्षाचे दर्शन घेतलेलेच असेल. तर अशा प्रकारे संत कान्होपात्रांबद्दल आख्यायिका सांगितली जाते. भगवंत भक्तीची निस्सीम भक्ती आणि त्या शेवटी विठ्ठल चरणी विलीन झाल्या, एकरूप झाल्या असेही सांगितले जाते. जर आपण पंढरपूरमध्ये आशामध्ये कधी गेला असाल तर आपण मंदिरामध्ये पाहिलेले असेल की कान्होपात्राचे जे झाड आहे ते संपूर्ण वाळलेले आहे. त्यामुळे कान्होपात्रांच्या समाधीजवळ असलेले तरटीचे झाड आता नव्याने मंदिरात लावले जाणार आहे. यंदाच्या आषाढी एकादशीच्या दिवशी या झाडाचे रोपण केले जाणार आहे. नऊ दशकांपासून कान्होपात्राच्या समाधीजवळ असलेले हे तरटीचे झाड आता पूर्णपणे वाळलेले आहे. त्यामुळे त्याच कान्होपात्राच्या झाडाच्या ठिकाणी नव्याने याच जातीचे झाड लावले जाणार आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून तरटीच्या वृक्षाची शोध मोहीम सुरू आहे. मात्र तरटी वृक्ष कुठेही दृष्टी नव्हता. नंतर मंदिर समितीच्या एका कर्मचाऱ्याला या वृक्षाबद्दल माहिती मिळाली. त्यानुसार चार ते पाच वर्षांचे तरटीच्या वृक्षाचे रोप मंदिर समितीकडे आणण्यात आले. दर्शन रांगेच्या अगदी जवळच आहे हे झाड, त्यामुळे दर्शन रांगेतील भाविकांना या झाडाला स्पर्श करतात, त्याचे दर्शन घेतात. या झाडाला स्पर्श केल्यानंतर यात्रा पूर्ण झाल्याची भाविकांची भावना आहे. तर जुने हे जे वाळलेले झाड आहे त्याच ठिकाणी तरटीचे नवीन वृक्ष लावण्यात येणार आहे. यंदाच्या आषाढी एकादशी दिवशी कान्होपात्राच्या समाधीजवळ हे झाड लावण्यात येणार आहे. त्यानंतर त्याची पूजा केली जाणार आहे. यानंतर पंढरपूर मंदिरामध्ये येणाऱ्या भाविकांना तरटीच्या, जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की मंदिरामधील कान्होपात्राचे जे वृक्ष आहे ते पूर्णपणे सुकून त्याचे खोड तयार झालेले आहे. त्यामुळे आता येणाऱ्या भाविकांना पांडुरंग तर संत कान्होपात्रांबद्दल दिलेली जी माहिती आहे ती आपल्या सर्वांना कशी वाटली, म्हणजेच आजचा हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.